कर्नाटकीच्या राजाला विचारावं की राजन, हमने सुना है तकल्लुफ है जिंदगी में बड़ी मुकर्रर है और हमें भी गुरूर है कि आज आपके पास सब कुछ है, लेकिन आपके पास हाथी ही क्यों नहीं? क्यों नहीं हाथी? आता काय उत्तर द्यावं राजांनी? या कधी आमच्या भागात, आत्ताच्या नाही जुन्या कालखंडात, पेमगिरीगड छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हायचा, पण इतिहासातल्या काही घटनांमुळे निजाम पाठीशी होता नगरचा. शिवनेरीच्या गडाशी जावं, पण यदा कदाचित आपलं नशीब बलवत्तर असतं, प्रारब्ध आपलं चांगलं असतं, तर आपल्या पेमगिरी गडावरती महाराजांचा जन्म झाला असता. पण शिवनेरी काही दूर नाही. आत्ताचा आपला काही भाग अजूनही असा आहे जिथं नेटवर्क नाही. तेव्हा एवढ्या मोठ्या हत्तीचं नेटवर्क कुठून सापडायचं त्या कालखंडात? आता कारणं नाही देत बसले महाराज. जी माणसं कारणं देतात ती मोठी नाही होत, आणि जी मोठीच असतात ती कधी कारणंही देत नाही. अरे कुणी सांगितलं? किसने कहा हमारे पास हाथी नहीं? कुणी सांगितलं तुम्हाला आमच्याकडे हत्ती नाही? आमचा हा एक एक मावळा शंभर हत्तींच्या बरोबरीचा आहे. शंभर हत्तींच्या. मावळ्यांचं ऊर भरून आला. राजानं आमचं कौतिक केलं. हन मावळे शिरताना उभे आहेत, एक एक मावळा. आता त्या कर्नाटकीच्या राजानं विचारलं, अगर ऐसा है तो हमें भी परखना है, इम्तिहान लेना है, किस किस्म का हाथी आपके पास है. परीक्षा बघायची, खुशाल घ्या, खुशाल घ्या. दिवस ठरला, गावागावामध्ये दवंडी पिटवल्या गेली. ज्यांना कुणाला हत्तीची माणसाची झुंज बघायची असेल त्यांनी ठरलेल्या ठिकाणी या. ठिकाण ठरलं, उंच उंच गोलाकार आसन व्यवस्था. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक प्रांतीचे राजे विराजमान झाले. आता गावाच्या गावा माणसाच्या माणसं येऊ लागली, लोटू लागली. हे बघण्याकरता एका हत्तीची माणसाची झुंज असते तरी कशी? इशारा झाली, मदोन्मत्त हत्तीला शंभर हबशी ओढत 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 आणतायत. एका हबशाचं वर्णन इतिहासामध्ये येतं अत्यंत क्रूर आणि पराक्रमी. एका हबशाचं वर्णन इतिहासात अत्यंत क्रूर आणि पराक्रमी येतं. तिथं शंभर हबशी फक्त एका हत्तीला ओढत असतात. त्या एका हत्तीची ताकद आता काय असावी ते इतिहासात जाणू. एक झटका दिला हत्ती, एक झटका दिला, शंभरच्या शंभर मागची माळ पळायला लागले, शंभरच्या शंभर हबशी मागं पळायला लागले. हत्तीनं इशारात घेतला, हत्तीनं बघितलं, सावध हेरलं, धावत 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 पुढ्यात आला, धावत धावत पुढ्यात आला. येसाजी तिथेच उभा. हत्ती धावत धावत पुढ्यात आला. डाव्या बाजूला येसाजीनं चपळाईनं उडी मारावी, हत्तीनं पुन्हा आक्रमक पवित्रा पुन्हा झेप घ्यावी, उजव्या बाजूला चपळाईनं उडी मारावी ती येसाजीनं. हत्तीला थकवायचं, हत्तीला चकवायचं, हत्तीला थकवायचं, हत्तीला चकवायचं. का कशा करता? कारण प्रत्येक युद्ध नेहमी बाहूच्या बळावर लढली जात नाही. काही युद्ध बुद्धीच्या ताकदीवर लढायचे असतात, बुद्धीच्या ताकदीवर लढायचे असतात. शेवटचा शेवटचा आक्रमक पवित्रा धावत निघाला, हत्तीच्या सोंडेवरती वार केला, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, धुळीचं सवट माजलं, नजरेला काही दिसत नाही. आसन व्यवस्थेवरची माणसं उठून उभी राहू लागली. अरे गेला वाटतं, मेला वाटतं, एवढासा हा माणूस हत्ती पुढे टिकतो तरी कसला? अरे गेला मेला, येसाजी संपला म्हणता म्हणता हातात तलवार घेत विजयी गर्जना करत बाहेर यावं ते येसाजीनं हर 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 हर.